नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू आहे आमचं बाजारचं भाजीपाला काढणं, म्हणजे टोमॅटो आणि काकडी दोनच वाहन आहेत आपल्याकडं. तर टोमॅटो तोडले, काकडी चालू आहे तोडाय. बघू शकता आपल्या डोक्यावरती कॅरेट आहे. तर थोडे तोडलेत. तर चला तुम्हाला दाखवतो टोमॅटो पण आणि काकडी पण कशा पद्धतीत. म्हणजे टोमॅटोचं तर पहिलाच तोडा आहे, काकडी संपत आली. बघा ही काकडीची वेल खराब झालीत, म्हणजे पांढरे पडले पानं सगळे. आणि टोमॅटो पण तिकडं तुम्हाला दाखवतो चला, आणि काकडी पण दाखवतो. काकडी तर संपत आली, त्याच्यामुळं खराब झाली आहे. तर हे बघा टोमॅटो, हे बघू शकता काय क्वालिटीमध्ये बघा टोमॅटो, एकदम नंबर एक क्वालिटी. आणि एक एक जर टमाटा बघितलं का तर जवळजवळ जांभा आणि एक एक टमाटो आहे आणि खायला पण तसंच लागतंय. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मंडळी बघा, हे काय झालं माहिती का, हे टोमॅटोच्या देठाला आहे काही प्रत्येक टोमॅटोच्या देठाला तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं बुरशीने झालं म्हणून. तर ह्या काही असं झालेलं आहे प्रत्येक ह्याला. तर एवढं अर्ध कॅरेट निघाले पहिल्या तोड्यामध्ये. आता दुसऱ्या वेळेस काही तेवढं नाही निघणार असलं, परंतु ह्या वेळेस तर निघाले पहिल्यांदा तोडल्यामुळं. आणि हे बघू शकता इथं हे आजचा टॉपचा माल, हे बघू शकता. हे टोमॅटो किती एक 150 ग्राम भरल असं वाटतंय मला. तर बघा अंदाज लावा, जांभून एक एक टोमॅटो आहे बघा. हे जांभेपेक्षा काही कमी नाही, बघू शकता हातात सुद्धा म्हणजे बसत नाही. ह्या काय एवढे टोमॅटो आहे बघू शकता हे. आणि सगळं तुम्ही म्हणता हेच, तर हे पण बघा बघू शकताय, कारण पहिलाच माल आहे आणि पहिल्यांदाच आज तोडा केला. 4 कॅरेट भरलेत बघू शकताय, 1 2 3 आणि 1 4, तर 4 कॅरेट आहेत. आणि जास्त पिकलेला पण नाही माल, परंतु काय की पहिल्यांदा निघल्यामुळं आपण माल आज तोडून घेतला आहे. आणि हे बघा हिरवी, तर हे हिरवी तोडण्याचं कारण काय माहिती का, की आपलं ही टोमॅटो एक काकरी तुटली होती. तर तुम्हाला ती काकरी पण दाखवतो बघा आता इकडं. तर इकडं बघू शकता ही काकरी इथं तुटलेली, हो का, ही काकरी तुटली होती. तर ह्या काकरीला तुटल्यामुळं हे बघू शकता कशी आपण लाकडं लावली तिकडं मोरी. हे बघू शकता काकरी ही तुटली होती, त्याच्यामुळं सगळे टोमॅटो तुटले होते. त्याच्यामुळं आपण हिरवे टोमॅटो पण तोडून घेतलेत. आणि पहिल्याच तोड्याला आपण 4 कॅरेट माल निघालेला आहे. तर तुम्हाला शेवटपासून दाखवतो किती कॅरेट निघणार आहेत आपल्या ह्याच्यातून. आपण दिलेलं आहे 200 कॅरेटचं ॲव्हरेज. तर बघूया शेवटपर्यंत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी आपल्याला दिले काकड्या व्हायचं काम, कॅरेट घेतलं निघालो आता काकड्या नाही. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला आणायच्यात काकड्या. तर बघा आपले माणसं गेले तिकडल्या कडला तोडी तोडी त्या बघा पुढल्या कडीला. आणि बघा आपलं टोमॅटो तर पिकायला लागले. आज 4 कॅरेट निघाले 4, तर उद्या अजून जास्त निघतील. बघू, सांगतो तुम्हाला शेवटपर्यंत किती आपली कॅरेट होणार आहे ती.
तर बघा मंडळी, तेवढ्या ह्याला आपल्या इतक्या काकडी निघालेत. म्हणजेच आतापर्यंत आपण 4 कॅरेट पोतलीत आणून इथं, म्हणजे एक एक कॅरेटमध्ये एक बॅग भरते आपली जी मार्केटला असती तशी. तर अजून एक कॅरेट तर भरलंच. आणि बघा तिथं एक टाकले, ह्या टोपल्यामध्ये एक आहे आणि ह्याच्यात 2 आहेत. तर बघू शकता ह्या पद्धतीनं अजून एक भरणार आहे. तर चला आणूया अजून राहिलेलं. तर मंडळी आणण्यासाठी गेलो होतो, पण काय ह्या बकेटात आहे तेवढंच निघाले. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान.